जुन्या भांडणाचा राग मनात धरून खुनाचा प्रयत्न करणाऱ्या रोहित आणि राहुल पाटोळे या दोघा भावांच्या विरोधात कागल पोलिसांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्या न्यायालयात झाली. न्यायालयानं पाटोळे बंधूंना तीन वर्षाची सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. सरकार पक्षाच्या वतीनं सहाय्यक सरकारी वकील श्रीमती एस एस इंगळे यांनी काम पाहिलं.
कागल तालुक्यातील सिद्धनेर्ली इथल्या युनुस शेखचा आनंदा पाटोळे याच्याशी दर्याचे वडगाव इथं वाद झाला होता. तीन जुलै दोन हजार वीसमध्ये झालेल्या भांडणाचा राग मनात धरून रोहित आणि राहुल पाटोळे या भावांनी त्याच दिवशी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास युनुस शेखवर सिद्धनेर्ली इथं सशस्त्र हल्ला केला होता. तर वाचवण्यासाठी गेलेल्या शेखच्या आई आणि बहिणीलाही रोहित आणि राहुल पाटोळेनं गंभीर जखमी केलं होतं. या प्रकरणी कागल पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक प्रीतम कुमार पुजारी यांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी जिल्हा आणि सत्र न्यायाधीश एस एस तांबे यांच्यासमोर झाली. सहाय्यक सरकारी वकील श्रीमती एस एस इंगळे यांनी नऊ साक्षीदार तपासले. सर्व साक्षीदारांचे जबाब, फिर्यादीची आई आणि बहिणीची साक्ष तसंच सरकारी वकील श्रीमती एस एस इंगळे यांचा युक्तिवाद ग्राह्य धरून न्यायालयानं रोहित आणि राहुल पाटोळे बंधूंना तीन वर्ष सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली आहे.